लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गट वेगळा झाल्यानंतर पहिल्यांदा राष्ट्रवादी शरद पवार पार्टी राशपा यांच्या गटाची ही बैठक या ठिकाणी पार पडली. याआधी जिल्हा कार्यकारिणीतील काही प्रमुख सदस्य आणि भैयासाहेब वगैरे आमच्या बैठका तसं झालेल्या आहेत. आताही आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये रावेर लोकसभा ही राष्ट्रवादी शरद पवार पार्टी गटाला मिळालेली आहे. ही जागा अजून पूर्णपणे जागा वाटप जरी झाल्या नाही तरी साधारणतः ही जागा अंतिमतः रावेर लोकसभा क्षेत्र आम्हाला मिळेल असं जवळपास आम्हाला सूचित करण्यात आलेलं आहे. या निर्णयाच्या अनुषंगानं या रावेर लोकसभा क्षेत्राच्या मध्ये मी एक दावेदार आहे. जर पूर्वीपासूनच मीच एक उमेदवार म्हणून पुढे असावा या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. शेवटी निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल, पण मी इच्छा अनेकदा व्यक्त केली आहे की मला ही निवडणूक लढवायची आहे. मधल्या कालखंडामध्ये माझ्या हार्टचं ऑपरेशन झालं. अजूनही मला आता या ठिकाणी सुचवलं आहे डॉक्टरांनी की 2 ब्लॉकेज अजून काढायचे, आता नवीन नवीन आणखी एक ऑपरेशन करायचं बाकी आहे. ते योग्य वेळी डॉक्टर सांगतील कदाचित उद्या नाही तर महिनाभर किंवा रिॲक्शन झाल्यानंतर जसं सल्ला देतील त्याप्रमाणे करेल. पण या गोष्टींची सगळी तपासणी करून सल्ला घेऊनच माझ्याबाबतचा मी निर्णय घेणार. मी नसलो तर रवींद्र भैयांचं नाव एक पुढे आलेलं होतं, रवींद्र भैयांनी त्याला नकार दिलेला आहे. नंतर अतुल पाटील जे आहेत रावेरचे नगराध्यक्ष, आपल्या यावलचे नगराध्यक्ष, त्यांनी पण इच्छा व्यक्त केलेली आहे. प्राध्यापक प्रिन्सिपल राणे, काय नाव पूर्ण त्यांचं, SS Rane, MJ कॉलेजचे प्रिन्सिपल, एक तेही उमेदवार आमच्या नजरसमोर आहे. नंतर शरीफ ठेकेदार जे रिलायन्स ग्रुपचा जो मॉल आहे ना भुसावळला, ज्या मोहल्ल्यामध्ये एक मुस्लिम उमेदवार, एक छत्तीसगडचा इकडचा ठेकेदार आहे, मोठा ठेकेदार आहे, नगरसेवक होता वाटतो आधी, त्यांनी पण इच्छा व्यक्त केली की मला जर उमेदवारी दिली तर मी पण लढायला तयार आहे. आणखी काही दोन एक नाव आहेत पण ते फारसं
रमेश पाटील, रमेश पाटील, रमेश पाटील.
रमेश पाटील हे पण एक उमेदवार इच्छुक आहे. त्यांनी उमेदवारांची कमी नाही आहे, उमेदवार आमच्याकडं चांगले उमेदवार आहेत, रमेश पाटलांसारखे, अतुल पाटलांसारखे, ते सक्रिय आहेत. आता हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार आहे, त्यामुळे या निर्णयाच्या अनुषंगाने जो काही निर्णय होईल, पण पहिला क्रमांक मीच आहे. मग नंतर म्हणजे मी विचारून घेतो बरं त्यांना आधी, म्हटलं माझी तब्येत जरी चांगली नसली तरी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या उमेदवाराचा विचार पक्षाने करावा आणि कार्यकर्त्यांना मी विनंती केलेली आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांनी लढवावी. मला फारसं फिरणं शक्य जरी नाही झालं तर असं जर वेळ आली शेवटच्या क्षणाला तर नसलो तर हे उमेदवार आहे, आम्ही ताकदीनं पक्षाच्या बाजूला उभे राहू, समोर कोण आहे याची चिंता न करता पक्षाच्या बाजूला, उमेदवारीच्या बाजूला उभे राहून आपला तुतारीवाला माणूस निवडून आला पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यामुळे माझ्यासमोर भाजपचा उमेदवार कुणीही असला तरी आमची ताकद लावून आम्ही आमचा उमेदवार कसा निवडता येईल याच्यासाठी प्रयत्न करू.